शिरोळ तालुक्यातील उदगाव येथील खोत पेट्रोल पंपासमोर पूर्व वैमनस्यातून युवकाचा पाठलाग करून धारदार हत्यारानं वार करून खून केल्याची घटना गुरुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. सचिन चव्हाण, राहणार कुपवाड, जिल्हा सांगली असं मृत युवकाचं नाव आहे. दरम्यान दोन हल्लेखोरांना जयसिंगपूर पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कुपवाड, जिल्हा सांगली येथील सचिन चव्हाण व संशयित आरोपी यांचा गेले महिन्याभरापासून वाद सुरू होता. एकमेकांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्यानं आज संशयित हल्लेखोरांनी मोटरसायकलवरून जाणाऱ्या सचिन चव्हाण यास उदगाव जयसिंगपूर रोडवरील असणाऱ्या खोत पंपासमोर पाठलाग करून त्याच्यावर कोयत्याने हल्ला चढवला. यावेळी सचिन चव्हाण हा जवळच असणाऱ्या प्रभात वेल्डिंग दुकानात शिरला. यावेळी हल्लेखोरांनी त्याच्यावर कोयत्याने वार केल्यानं चव्हाण हा जागीच ठार झाला आहे. हल्ला झाल्यानंतर पळून जाणाऱ्या आरोपींना स्थानिक नागरिक व पोलिसांच्या पथकानं पकडून ताब्यात घेतले. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके घटनास्थळी दाखल झाले. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. दरम्यान दिवसाढवळ्या घडलेल्या या खुनाच्या घटनेमुळे उदगाव परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S news.